कित्येक वादळं पेललीत बापानं, नियतीला मान्य नसलेली गणितही सोडवलीत माईनं. जिंकता जिंकता कित्येक वेळा हरलाय माझा बाप आणि हरल्यावर जिंकण्याचं धाडस दिलंय माईनं. फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी, फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी. रक्ताच्या पेशीनं पेशी आटवल्यात बापानं आणि कोरड्या विहिरीला पाझर फोडलाय माईनं. रात्र रात्र नुसती कूस बदलत गेलाय बाप, रात्र रात्र नुसती कूस बदलत गेलाय बाप. आणि भर उन्हातही आभाळ पेललंय माईनं, आणि भर उन्हातही आभाळ पेललंय माईनं, फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी. विस्कटलेली सारी फुलं दैवावर सोडलीत बापानं, विस्कटलेली सारी फुलं दैवावर सोडलीत बापानं आणि फाटक्या संसारात ठिगळ लावले माईनं. आंबाड्याची फुलं खाऊन दिवस काढलेत बापानं आणि रानातला सर्वा वेचून संसार थाटलाय माईनं, फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी. संयमाची शिदोरी दिली आहे बापानं, संयमाची शिदोरी दिली आहे बापानं आणि सुसंस्काराची श्रीमंती दिली आहे माझ्या माईनं. आताशा जग जिंकूनही सिकंदरासारखा हरलाय माझा बाप, आताशा जग जिंकूनही सिकंदरासारखा हरलाय माझा बाप. आणि बापाचं हरवलेलं मनही पेलून धरलंय माईनं, फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी, फक्त माझ्या स्वप्नांना आभाळ देण्यासाठी.